स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. दोन हजार पंचवीस हे वर्ष मंगळ ग्रहाला संबंधित आहे आणि मंगळ ग्रहाचा संबंध हा थेट भगवान हनुमानाशी आलेला आहे. तर आपल्याला दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये आपलं जीवन छान सुरळीत पार पडावं, आपले आनंद आपल्या घरामध्ये नांदावा, आपली जी काही कामं आहेत ती सर्वपणे निर्विघ्नपणे पार पडावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये तुम्हाला हनुमानांची सेवा करायची आहे, भगवान हनुमानांची पूजा उपासनाही करायची आहे. तुम्हाला जर घरामध्ये आजारपण वाटत असेल तर तुम्ही घरामध्ये नक्कीच हनुमानाची, त्यांनी जे संजीवनी पर्वत हातामध्ये उठवलेलं होतं तो तो फोटो तुम्ही नक्कीच तुमच्या घरामध्ये लावा. किंवा तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल, एकदम म्हणजे काहीही आपल्या बरोबर कुठलंही बळ नाही आहे, एकटेपणा वाटत असेल तर तुम्ही भगवानांची, हनुमानांची आपल्या घरामध्ये हनुमानांचा असा फोटो लावा ज्यांनी त्यांच्या खांद्यावरती राम आणि लक्ष्मण ह्यांना घेतलेले आहे. असा.